नागपुरातील जाळपोळ आणि दगडफेक प्रकरणातल्या आरोपींना 21 मार्चपर्यंत पोलीस कोठडी. रात्री जिल्हा सत्र न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. आतापर्यंत एकूण 46 आरोपींना अटक, 6 आरोपी शासकीय रुग्णालयात उपचारासाठी. नागपूरच्या संवेदनशील भागातील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील संचारबंदी तुर्तास कायम. नागपूर पोलिसांचा निर्णय. परिस्थितीचा आढावा घेऊन टप्प्याटप्प्यात संचारबंदी शिथिल केली जाईल. नागपूरमध्ये सोमवारी ज्या भागात हिंसा प्रकार झाला त्या भागातील शाळा आणि दुकानं आजही बंद. महाल इतवारी, भालदारपुरा, हंसापुरी, मोमीनपुरा, कोतवाली, चिटणीस पार्क भागातल्या शाळा आणि दुकानं बंद. अतिमहत्त्वाच्या सेवा मात्र अंशतः सुरू. नागपूरच्या महाल भागातील हिंसाचारग्रस्त भागात नागरिकांकडूनच सुरक्षेसाठी पब्लिक बॅरिगेटिंग, हल्लेखोर परत येऊ नये यासाठी बॅरिगेटिंग. नागपुरात हिंसाचार घडलेल्या भागांमध्ये महसूल विभागाच्या 5 पथकांकडून पंचनामा. नुकसान भरपाई देण्यासंदर्भातला निर्णय शासन घेईल, अधिकाऱ्यांची माहिती. नागपूर हिंसाचारानंतर पोलिसांचा शहरातील विविध भागांमध्ये रूट मार्च. नागरिकांना शिस्त आणि शांततेचं पालन करण्याचं रूट मार्चद्वारे आवाहन. नागरिकांच्या पाठीशी असल्याचाही विश्वास. नागपूरमध्ये झालेल्या दगडफेकीत वाहतूक पोलीस उपायुक्त अर्चित चांडक गंभीर जखमी. दुखापत झाल्यानंतरही कर्तव्य बजावल्यानं पायातील गुडघ्यांचे लिगामेंट्स फाटले. छत्रपती संभाजीनगरमध्ये आक्षेपार्ह पोस्ट केल्याप्रकरणी 8 गुन्हे दाखल. एकूण 506 आक्षेपार्ह पोस्ट सायबर पोलिसांकडून डिलीट. औरंगजेब कबरवादाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांची कारवाई. भंडाऱ्यात एका तरुणानं औरंगजेबाचं स्टेटस ठेवल्यानं तणावाची स्थिती. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी भंडारा पोलीस ठाणं गाठलं. तरुणावर गुन्हा दाखल करून अटक करण्याची मागणी. अहिल्यानगरच्या देहेरे गावात ग्रामपंचायतीच्या जागेवर मुस्लिम समाजाकडून करण्यात आलेलं पक्कं अतिक्रमण काढलं. ग्रामपंचायतीच्या जागेवर अनधिकृतपणे घर बांधण्यात आली होती. हिंदू संघटनांच्या आंदोलनानंतर प्रशासनाची कारवाई.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.